नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीलाच आपण आता मागच्या भागापासूनच सुरुवात करूया की इथे दुर्गादेवी नारडा रिझल्ट अनाऊन्स करायला उभ्या राहिल्या आहेत and the awards goes to असं त्या म्हणतायत. आणि प्रेक्षकांनो, नाव वाचून परत एकदा त्यांचे डोळे कसे झालेत बघा. आणि इकडे बाकीच्या स्पर्धकांना गॅसवर आहेत की नाव कुणाचं असेल, तर दुर्गादेवी परत विचारतात इकडे परतून, हे नाव बरोबर आहे का, ओके आहे का, असं विचारतायत प्रेक्षकांनो. तर परीक्षक हो असं सांगतायत. आणि मग आता दुर्गादेवी बघा कसं तोंड वाकडं करत का होईना इकडे रिझल्ट सांगतायत. पण त्याच्या आधी घाटपांडे मॅडम आणि नगरकर मॅडम ह्या कशा योग्य आहेत हे त्यांनी जे काही सांगितलं होतं ते त्यांना इथे आठवतंय. पण परीक्षकांनी जो निर्णय व्यवस्थित द्यायचा आहे तो दिलेला आहे आणि त्या काहीच बोलत नाहीत. हे बघून ऋषभ त्यांना म्हणतो की नारडा मॅम, की आता जरा प्लीज अनाऊन्स करा तुम्ही. तर दुर्गादेवी पण म्हणतात हो हो, येस येस ऑफकोर्स वगैरे असं म्हणतात. आणि तर आज काय डब्यात हे नाव ऐकल्याबरोबरच मला खूप आवडलं होतं. प्रथम मी या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांचं अभिनंदन करते आणि आजच्या विजेत्यांचं नाव घोषित करते. सर्वांनीच आजच्या स्पर्धेत एकेकीने तर एकापेक्षा एक पदार्थ बनवले होते आणि खूप चांगले जीव तोडून काम केलं होतं, पण शेवटी विजेती ही एकच असते ना, असं एकदा भाषण सगळं संपवते आणि मग त्याच्यानंतर म्हणते, सो आजच्या विजेत्या आहेत, आता कोण असतील विजेत्या? तर आजच्या विजेत्या आहेत सौ शुभा किल्लेदार. तर शमिका इकडे मावशी मावशी असं म्हणत मिठी मारते, कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणते. परीक्षक सुद्धा खुश झालेत बरं का या निर्णयावर. तर घाटपांडेबाईचं तोंड बघा कसं पडलेलं आहे. तर आता ऋषभ म्हणतो क्या बात है, क्या बात है, कॉंग्रॅच्युलेशन शुभाताई, तर प्लीज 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 या वरती या असं म्हणून त्यांना स्टेजवर बोलवतो. टाळ्या शुभाताईंसाठी, जोरदार टाळ्या वगैरे. आता टाळ्या खूप वाजवल्यात बरं का. आणि मग प्रेक्षकांना अँकर म्हणतो शुभाताई कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्ही ही स्पर्धा जिंकलेला आहात असं तो सांगतो. आणि तो म्हणतो शुभाताई तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. घाटपांडेबाईचं तोंड बघा प्रेक्षकांनो कसं झालंय ते. तर इकडे आता सरप्राईज काय आहे हे जाणून घेण्यासाठी इकडे ना शमिका सुद्धा वाट बघतीये. तर ते ऋषभ सांगतो विजेत्या स्पर्धकाला आपल्या परीक्षकांकडून आणि विजेत्या स्पर्धकाच्या नवऱ्याकडून बक्षीस दिलं जाणार आहे. आणि हे ऐकल्यानंतर इकडे नारडाबाईचं तोंड वाकडं झालंच आहे ऑलरेडी. आणि म्हणूनच आम्ही तुमच्या आयुष्यातल्या त्या खास व्यक्तीला बोलवलेलं आहे असं ऋषभ सांगतो इकडे. Give it up, give it up clap for mister Yashwant Killedar असं एकदम म्हणतो तो. आणि प्रेक्षकांना इकडे बघा तुम्ही बाबांनी कशी एंट्री घेतली आहे. आणि बाबांना तिथं आलेलं बघून आईंच्या चेहऱ्यावरचा जो काही आनंद आहे ना तो गगनात मावत नाही असं म्हणायला हरकत नाही. केवढ्या खुश झाल्यात बघा आई, अगदी स्माईल अशी ढळू देत नाहीयेत त्यांची. तर ते आता बाबा म्हणतात अभिनंदन शुभा.
काय बोलू मी असं म्हणतायत आईंकडे बघून आणि म्हणतात आज खरंच तुझं मला खूप अभिमान वाटतो असं म्हणतात. शमिका पण तिकडनं अशी चिअरअप करते. बाबा आणि आई 2 मिनिटं एकमेकांच्या नजरेत हरवलेत बरं का. तर आता प्रेक्षकांनो इकडे ऋषभ म्हणतो, नारडा मॅम आणि किल्लेदार सर, मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही शुभाताईंना तुम्ही त्यांची ट्रॉफी आणि विनर्सचा चेक द्या असं म्हणून. तर प्रेक्षकांनो दुर्गादेवींचं तोंड बघा कसं झालंय. आमच्याकडे ना असं म्हणतात शिळ्या भज्यासारखं झालंय. तर असो एक छोटीशी मजा म्हणून म्हटलं मी. तर बघा आता इकडे बाबांनी छान अशी आईंना ट्रॉफी दिलेली आहे. बाबा आईंना मस्त अशी ट्रॉफी देत आहेत, फोटो वगैरे काढले जात आहेत बरं का तिकडे. आता शमिका पण खूप खुश होऊन इथे टाळ्या वाजवते जोरजोरात आणि आता चेक देत आहेत दुर्गादेवी नारडा. आता बघा चेक दिल्यानंतर कसे बोलतायत किंवा काय काय हळूहळू होतंय ते. तर आता असा चेक छान दिलेला आहे आईंच्या हातामध्ये दुर्गादेवींनी स्वतः. आणि मग प्रेक्षकांनो दुर्गादेवी कशाला गप्प बसतील ना, त्या हळूहळू खुसूर खुसूर करत मांजरीसारखं बोलतातच. त्या म्हणतात, मिसेस शुभाताई किल्लेदार, हे झालं म्हणजे तुमची सुटका झाली असं समजू नका. ही स्पर्धा काय, हे बक्षीस काय, तर तुमच्या कर्जावरच्या डोंगरावरची एक मूठभर माती आहे, माती फक्त. आणि प्रेक्षकांना बाबा पण ऐकतायत बरं का. तर दुर्गादेवी म्हणतात अजून खूप मोठा डोंगर आहे, डोंगर आहेस ना तो असं म्हणतात. आणि हो त्याच्यासमोर ना मी आहे असं म्हणून सांगतायत. आणि मग प्रेक्षकांनो दुर्गादेवी नारडा मी उभी आहे. तर आई म्हणतात, हे बघा दुर्गा मॅडम, तुम्ही ती टिटवीची गोष्ट ऐकलीत का हो असं विचारतायत बरं का आई. समुद्राने जेव्हा तिची पिल्लं खाल्ली होती ना तेव्हा एवढीशी टिटवी समुद्र उपसायला निघाली होती असं म्हणत ना आई उत्तर देतात बरं का. आणि म्हणतात त्या एवढीशा टिटवीला ती समुद्राला घाबरली नाही आणि शुभा किल्लेदार तुमच्या कर्जाचा डोंगर नक्की पार करेल म्हणून आईने सांगितलं. आणि म्हणतात समोर कोणीही उभं असलं तरी what a confidence असं लगेच दुर्गादेवी म्हणतात. तर बाबा हसतायत आणि मग दुर्गादेवी म्हणतात कळेल, नक्कीच कळेल असं सगळं चाललंय. आणि आता प्रेक्षकांनो इकडे ऋषभ सांगतो, शुभाताई प्लीज 2 शब्द बोलाल का विचारतो. तर can you म्हणजे चेक बाजूला ठेवलेला आहे. आणि आता प्रेक्षकांनो आता आईंच्या हातामध्ये परत माईक दिलाय, ट्रॉफी बाबांच्या हातात आहे बरं का. तर आई म्हणतात आता खरंच मी म्हटलं तसं मला असं प्रेक्षकांसमोर माईकवरती वगैरे बोलायची सवय नाहीये, पण खरंच मी सर्वप्रथम ना सर तुमचे, मॅडम तुमचे आणि कुसुमताई तुमचे खूप आभार मानते. म्हणजे तिन्ही परीक्षकांचे आभार मानते. आणि मग म्हणतात मला खूप भरून आलंय, कारण मला खरंच वाटलं नव्हतं की मी ही स्पर्धा जिंकेन किंवा पहिल्या दिवशी मी इथे आले होते तेव्हा मला वाटलंच नव्हतं की हा चेक मी मिळवू शकेन असं. आणि मग सगळे प्रसंग सांगितलेत बरं का इकडे आईंनी, की पहिल्या दिवशी आई स्पर्धेला पोहोचल्या होत्या त्यावेळेला मला स्पर्धेला पोहोचल्या तेव्हा खूप उशीर झाला होता.
त्यात वाहनाने माझ्या अंगावरती चिखल उडवला होता. त्या अवस्थेत आयोजक मला स्पर्धेमध्ये आतमध्ये यायची परवानगी देत नव्हते. त्यांचंही बरोबरच आहे. शेवटी ही स्पर्धा आहे ती स्वयंपाकाची स्पर्धा होती आणि मग तिथेच मी तेच असलेल्या पाण्याने स्वतःला स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यांना विनंती केली की आता मला आत जाऊ द्या असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांना इकडे तो सगळा प्रसंग दाखवलाय, कसं आई पाईपनं तिथेच ओलं स्वतःला धुवून आतमध्ये घेऊन जातात आणि मोठ्या मनाने मला आयोजकांनी परवानगी दिली म्हणून आज मी इथे उभी आहे वगैरे असं आई आता भाषण करतायत. त्याचबरोबर मी आपल्या तिन्ही जजेसची खूप ऋणी आहे, खूप आभारी आहे. कुसुमताई, मनीषाताई, योगेश सर या सगळ्यांची मी आभारी आहे. अशा एवढ्या मोठ्या स्पर्धेत मी भाग घेतला आणि तुम्ही माझ्यावरती विश्वास दाखवलात हे बघूनच मी या फेरीपर्यंत पोचू शकले वगैरे असं आई म्हणतात. त्यातून तुमची आगळी वेगळी स्पर्धा आहे ना आज काय डब्यात, तर तीच खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे म्हणून आई कौतुक करतात स्पर्धेचं. माझ्यासारख्या कित्येक स्त्रिया आमच्या जीवनाचा हा रोजचा भाग आहे असं सांगतात. आईंचं सगळं किती कौतुकाने ऐकतात बघा सगळ्या बायका. आणि आई पुढे म्हणतात, आपल्या नवऱ्यासाठी डबा बनवणं वर्षानुवर्ष मी हेच केलं, मनापासून केलं. त्यामुळे काय आहे ना की या स्पर्धेत मला वेगळं असं काही करायचं नव्हतं. खूप मनापासून मला माझ्या पतीसाठी डबा बनवायचा होता असं आईकडे सांगतायत प्रेक्षकांना. दुर्गादेवी बघा तोंड वाकडं करतायत मध्ये मध्येच. तर बाकीचे परीक्षकांनी सगळे टाळ्या वाजवतायत आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात, मी तुम्हा सगळ्यांची आभारी आहे, विशेष करून दुर्गादेवी नारडांची. म्हणजे आता त्यांच्याकडे बघून म्हणतात बरं का मुद्दामून. आणि मग प्रेक्षकांना बघा कशी जखमेवर मीठ चोळते दुर्गादेवींची आई पण. आई पुढे म्हणतात, आज त्यांच्या हस्ते मला हा चेक मिळाला, मॅडम खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद वगैरे असं आई ते सांगतात. आणि प्रेक्षकांना इकडे आई पुढे म्हणतात, या सर्वावर कळस म्हणजे ही ट्रॉफी तुम्ही मला माझ्या पतीच्या हस्ते दिलीत, यासारखा दुसरा आनंद माझ्यासाठी कुठलाच नव्हता वगैरे आई ते म्हणतात. आणि म्हणतात, त्यांच्यामुळेच आज मी इथे उभी आहे, त्यासाठी मी आज तुमची खूप आभारी आहे असं म्हणतात पुढे. आणि प्रेक्षकांना सगळे कौतुकाने बघतात आणि म्हणतात, एका व्यक्तीचे आभार मानल्याशिवाय हे सगळं पूर्णच होऊ शकत नाही याचा दिवस. ते म्हणजे माझी शमिका, म्हणजे शमिकाचं पण नाव घ्यायला विसरल्या नाहीत बरं का इथे, जी माझ्या सगळ्या सुखदुःखात नेहमी माझ्यासोबत असायची. या स्पर्धेमध्ये जेव्हा भाग घेतला होता तेव्हा तिचा पहिल्या दिवसापासून दृढ विश्वास होता की ही स्पर्धा मी जिंकेन असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांना आई म्हणतात पुढे, त्यामुळे माझ्यातही कुठेतरी थोडासा आत्मविश्वास बळावला होता तिच्यामुळे असं आई कौतुकाने सांगतायत. तिथं तिचं सुद्धा कौतुक करतायत. परीक्षक सगळं मन लावून ऐकतायत बरं का. आई पुढे म्हणतात, आणि काय बोलू, पुढे बोलायला माझ्यासाठी काही शब्दच नाहीयेत वगैरे असं आई म्हणतात आता. आणि परीक्षक आणि बाकी सगळे टाळ्या वाजवतात. तर आता प्रेक्षकांना बघूया पुढे काय घडणार आहे ते आईंचं बोलणं झाल्यानंतर.
ऋषभ आता म्हणतो की आता मी विनंती करतो की ती यशवंत किल्लेदार यांना विनंती करतो की सर, तुम्ही आपल्या लाईफ पार्टनर काही बोलाल का प्लीज, दोन शब्द प्लीज, असं म्हणून तो रिक्वेस्ट करतो. तर प्रेक्षकांना माईक बाबांच्या हातात गेलाय.
आता.
बाबा म्हणतात, शुभा मी काय बोलू, तुला माझ्यापासून मी कधी वेगळं समजलंच नाही, पण काय माहिती नाही तिच्यातली बिझनेस वुमन मला कधीच दिसली नाही, असं म्हणतात बरं का बाबा. तिच्या या यशाने फक्त मी दिपूनच नाही गेलो तर मला माझ्या चुकांची खूप जास्त जाणीव झाली. शुभा सतत आमच्या घरासाठी झटली आहे, तिच्यासाठी ही स्पर्धा जिंकणं किती महत्त्वाचं होतं हे मला माहिती आहे, असं बाबा म्हणतात. आणि आई कौतुकाने बघतात बरं का बाबांकडे. तर दुर्गादेवींचं तोंड पडलेलंच आहे. बाबा पुढे म्हणतात, आमच्या घरावर कितीही आणि कुठलंही संकट येऊ दे, ती ढाल बनून उभी राहिली आहे. नेहमी घरावरची संकटं तिने स्वतःवरती घेतली आहेत आणि आजही ती संकटं झेलून घेते. आणि ही स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये तिने भाग घ्यावा की नाही याबाबत मी खूप साशंक होतो, असं बाबा आता सांगतायत बरं का. आणि पुढे काय म्हणतायत बघा की पण ती आज जे काही जिंकली आहे ते ती स्वतःच्या बळावर जिंकली आहे. आजच्या या बक्षिसाचं संपूर्ण श्रेय फक्त तिलाच आहे, असं बाबा कौतुक करतायत. तर शमिका कौतुकाने हसते बरं का बाबांकडे बघून. बाबा म्हणतात, आमच्या घरावर अचानक एक संकट आलं. आमचं घर, आमचं कुटुंब या संकटात मोडून पडेल की काय असं वाटलं होतं, पण त्या संकटावर मात करण्यासाठी शुभाने केटरिंग कंपनी सुरू करायचं ठरवलं. मला ते मान्य नव्हतं, पण तिने आपल्या बळावरती, स्वतःच्या मुलाच्या जोरावरती, स्वतःच्या बळावर बोरथळ केटरिंग कंपनी सुरू केली, असं आई बाबा कौतुकाने सांगतायत बरं का इकडे. आणि मग आईंकडे बघून म्हणतात, शुभा खरंच हॅट्स ऑफ आहे तुला वगैरे असं म्हणतायत. अगं तू आपल्या घराचा आधारस्तंभ आहेस आणि हाच तुझ्यातला गुण मला आवडत नाही, कारण तो तुला माझ्यापासून दूर नेतो, असं बाबा म्हणतायत बरं का. तर दुर्गादेवी कशा बघतायत आणि बाकीच्या बायका कौतुकाने ऐकतायत. बाबा पुढे म्हणतात, पण तुझ्यातल्या या गुणासाठीच मला तुझा अभिमान वाटतो, कारण तू तुझं आयुष्य इतरांसाठी प्रेरणा बनवतेस. दुर्दैवाने बोरथळ केटरिंग किचन कंपनीच्या किचनला आग लागली आणि काही दिवस काम थांबलं, असं बाबा इथे सांगतात आणि म्हणतात, शुभा मी यातल्या सर्वांसमक्ष तुझी माफी मागतो, असं बाबा म्हणतायत बरं का आता. आणि मग पुढे काय म्हणतात बघा, जेव्हा किचनला आग लागली होती तेव्हा मला असं वाटलं होतं की एवी तेवी काम थांबलंच आहे, तर आता हे काम थांबव मला माझ्या बायकोबरोबर वेळ घालवता येईल, मला माझ्या बायकोबरोबर राहता येईल असं मला वाटलं होतं. शुभाबरोबर वेळ घालवावासा वाटणं यात काही चुकीचं आहे का असं वाटणं? तर लगेच सगळे म्हणतात नाही नाही अजिबात नाही. तर बाबा म्हणतात नाही पण मला माहिती आहे की मी चुकलो, असं सगळ्यांसमोर प्रांजळपणे कबूल करतात. म्हणतात कारण मी फक्त स्वतःचा विचार करत होतो, मी हा विचार करत नव्हतो की तिची काय इच्छा आहे किंवा तिला काय वाटतंय, हा विचार मी केला नव्हता. तिने इतक्या बायकांना या कंपनीत पार्टनरशिप दिली, त्याचं काय होईल हा सगळा विचार मी केला नव्हता. आता बायका पण कौतुकाने ऐकतात बरं का बाबांचं.
माझा मुलगा, त्याला नोकरी मिळत नव्हती, तो या कंपनीमुळे उभा राहिला होता, याचं काय होईल? या सगळ्या गोष्टींचा मी विचार केला नव्हता. हे सगळं माहीत असून देखील मी कायम तिलाच दोष देत राहिलो असं बाबा सांगतात. त्यापेक्षा मी तिच्याबरोबर काम करत राहिलो असतो तर मला तिची कंपनी मिळाली असती आणि बोरथळ केटरिंग कंपनी सुद्धा चालली असती, असं इथे बाबा सगळ्यांसमोर सांगतायत. म्हणजे बाबा आता इन आहेत बहुतेक हा बघा बोरथळ केटरिंग कंपनीत. पण बाबा पुढे म्हणतात, पण ही माझी बायको ही अजिबात कुणाला बधत नाही आणि पण जे तिला जे काही योग्य वाटतं ते ती कधीच सोडत नाही असं बाबा इथे सगळ्यांसमोर आईंचं कौतुक करतायत. बाकीच्या परीक्षक कौतुकाने ऐकतायत तर दुर्गादेवी मध्ये मध्ये तोंड वाकडं करत असं म्हणतात. बाबा पुढे म्हणतात, आज तिने ही जी ट्रॉफी मिळवली याचं सगळं श्रेय तिला आहे. शुभाने आमचं घरच नाही तर या केटरिंग कंपनीच्या बायकांना सुद्धा आधार दिला आहे आणि त्यातल्या आज काही बायका इथे आल्या सुद्धा आहेत असं बाबा स्वतःहून आवर्जून उल्लेख करून सांगतात. या ज्या काही बायका आल्या आहेत त्या फक्त तिच्यासाठी आल्या आहेत आणि ह्या सगळ्या केटरिंग कंपनीसाठी आणि शुभासाठी काम करतात. आणि येस, मला असं वाटतं की हीच शुभाची ताकद आहे असं बाबा म्हणतात. तिला पैसे नाही कमवायचे आहेत, पण जीवाला जीव देणारी माणसं कमवलीत आजपर्यंत असं कधी कौतुक खूप असं भरून भरून बोलतात बरं का बाबा आईंबद्दल. आणि पुढे म्हणतात, शुभा तू माझी बायको आहेस याचा मला खूप अभिमान आहे वगैरे असं म्हणतात. आणि प्रेक्षकांनो, इकडे परीक्षक दोघं एकमेकांकडे हसतायत तोंड करून आणि बाकी सगळे टाळ्या वाजवतात. तर बाबा परत एकदा आईंच्या हातामध्ये ती ट्रॉफी देतात. सगळेजण जोरजोरात टाळ्या वाजवतात, कौतुक करतायत. तर दुर्गादेवी एकट्या तिकडनं खाली उतरून निघून चालल्यात. प्रेक्षकांना बघा कसं तोंड झालं या दुर्गादेवींचं. तर आई आणि बाबा दोघं जण एकमेकांकडे बघून इतकी छान स्माईल देतात. इकडे सीमा ना फोनवर कोणाशी तरी बोलतीये कामासंदर्भात. ती म्हणते की हो सर, त्यांचा फीडबॅक आला होता, हा मी पाहते ते. तर तोपर्यंत स्वीटी आले पाठीमागून, सीमा वहिनी जरा जरा असं म्हणते. तर सीमाचा फोन चालू आहे बरं का. ती खुणेनं हो हो थांब थांब असं स्वीटीला सांगते. ओ चेंजेस सगळे इनकॉर्पोरेट होते, मी ते सगळे बघते आणि तुम्हाला सांगते. तर स्वीटीना खूपच पाठीशी लागते आणि सीमा वहिनी सीमा वहिनी खूपच अर्जंट आहे वगैरे असं ना कान खाते तिचे येऊन. तर सीमा एकदम ओरडून विचारते, काय आहे फोनवरती बोलत असताना मध्ये मध्ये बोलू नये, एवढे साधे मॅनर्स नाही आहेत का ग तुला? तर स्वीटी म्हणते आता, अहो माझी खबरच अशी आहे की माझ्या लक्षातच नाही राहिलं की तुम्ही फोनवरती बोलताय असं म्हणून. तर लगेच काय एवढं अर्जंट होतं तुझं? तर स्वीटी म्हणते, अहो तुम्ही पण ऐकाल ना तुम्ही सुद्धा नाचायला लागाल. तर असं काय झालं की मी नाचायला लागेल? तर स्वीटी म्हणते, सीमा वहिनी आई ने उस कॉम्पिटिशन में पार्टिसिपेट किया था ना, तर उसमें वो जीत गई असं सांगते बरं का. अगदी ओरडून बिरडून नाही, हळूच सांगते. तर सीमा विचारते जीत गई म्हणजे? तर अहो आई त्या स्पर्धेत जिंकल्या आहेत, जिंकल्या आहेत, पहिल्या आल्या आहेत असं स्वीटीने सांगितलं. तर सीमा काय असं ओरडते आणि मग नंतर चेहरा बदलते, काय खूप म्हणजे आनंद झाला असं दाखवते, वा खरंच खरंच आई जिंकल्यात? तर स्वीटी म्हणते हो. तर सीमा म्हणते very good very good. Sweety म्हणते काय आहे ना, एवढ्या एक्सपिरियन्स बायका होता त्या, तरी सुद्धा आपल्या आई जिंकल्या, कमाल नाही आईंची. तर तिथे नावाजलेले स्पर्धक पण आले होते ना असं सीमा म्हणते. तर लगेच स्वीटी विचारते नावाजलेले? तर सीमा सांगते नावाजलेले म्हणजे प्रसिद्ध प्रसिद्ध स्पर्धक होते असं ऐकलं होतं मी. तर स्वीटी पण म्हणते की हो एवढे प्रसिद्ध स्पर्धक होते तरी सुद्धा आपल्या आई जिंकले असं सीमाला लगेच टोमणे मारल्यासारखे सांगते. आणि मग पुढे म्हणते, आता ना आपण मिसेस लाडांचे लवकरात लवकर पैसे देऊन टाकूया असं म्हणून सांगते. नाही काय आहे, नाहीतर आपल्यावरती व्याज लावतील ना ते असं म्हणते बरं का. आणि काय आहे, या स्पर्धेमुळे ना आईंचं नाव पण झालंय आणि त्यांचं सोशल मीडिया अकाउंट पण आपण ओपन केलंय. आता आपल्या क्लाउड किचन पण जोरात चालेल असं मुद्दामून सांगते बरं का. तो वहिनी पार्टी तो बनतीये. तर लगेच सीमा पण म्हणते, हो हो हो, अगं करूया ना पार्टी, हवं तर मी जेवण ऑर्डर करते. तर स्वीटी म्हणते, नाही नाही नको नको, मी शिरा बनवते, तो मी देवापुढ्यात पण ठेवते असं म्हणून सांगून ना स्वीटी निघून जाते तिकडनं, आलेच मी म्हणत. तर सीमा बघा कशी तिच्याकडे बघते, ती गेल्यानंतर अशी स्वतःशीच कसा विचार करते बघा. आणि मग ती काय म्हणते सीमा, आई स्पर्धा जिंकल्या या कशी आहे ही बाई असं म्हणते बरं का सीमा. ही बाई ना माझी वाटच लावायला जन्माला आली असं म्हणते सीमा इथे बसून. आणि आता नारडा मॅडम माझ्या मानगुटीवरती बसणार आणि म्हणणार की 10 लाख रुपये घेऊन ये. सीमा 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 अगं कुठून आणणार आहेस तू 10 लाख रुपये असं म्हणते सीमा इकडे. आणि मग प्रेक्षकांनो इथे बघा काय आता करते ही सीमा. तर बघत राहूया तुम्ही या सीमाचं तोंड कसं झालंय बघा. तर इकडे प्रेक्षकांनो शमिका केवढी खुश झाली, मावशी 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 तू जिंकलीस, I love you, congratulation. ते म्हणत होते ना मी तुला पहिल्या दिवसापासून तू जिंकणार म्हणून. तर आई पण म्हणतात खरंच हो, अगदी पहिल्या दिवसापासून हिलाच खात्री होती की मी जिंकणार असं म्हणून. तर बाबा कौतुकाने दोघींकडे बघतात. शमिका म्हणते मग चांगलं भविष्य सांगू शकते की नाही मी? तर बाबा आई पण म्हणतात खरंच ग बाई. तर मावशी तुझं नाव अनाऊन्स झालं ना तेव्हा त्या घाटपांड्यांचा फोटो काढलाय मी असं म्हणत शमिकांना फोटो दाखवते. तर आई म्हणतात अगं शमू. तर शमिका म्हणते कसं तोंड झालंय बघ तिचं. तर आई विचारतात काय शमू बरं नाही हे? तर शमिका म्हणते का बरं नाही, ती कशी बोलली होती आपल्याला की मी ही स्पर्धा ना पहिल्याच दिवशी जिंकली आहे म्हणून. आणि मग आई हसतात आणि आता बघ तिचं तोंड कसं झालं असं म्हणून चिडवाचिडवी चालली. आणि मग प्रेक्षकांनो आई म्हणतात चावट नुसती. तर आता बघा आई पुढे म्हणतात अगं पण नंतर ती काय म्हणाली ऐकलंस ना, जेव्हा तिला कळलं की बोरथळे केटरिंग कंपनी आपली आहे तेव्हा म्हणाली तुमची आहे का, मी नेहमी तिथूनच पदार्थ मागवते असं म्हणाली. खरं सांगू का, माझ्यासाठी ना तीच खरी ट्रॉफी आहे असं म्हणतात. तर बाबा पण म्हणतात खरं आहे शुभा, आपल्या प्रतिस्पर्धी जेव्हा आपलं कौतुक करतो ना ती खरी ट्रॉफी असं बाबा म्हणतात लगेच. आणि मग शमिका पण म्हणते येस. आणि मावशी तू दाखवून दिलंस की हाऊस वाईफने जर काही ठरवलं ना तर ती करून दाखवू शकते. आणि मग प्रेक्षकांना बाबा पण म्हणतात बरोबर आहे शमिका, शुभाने दाखवून दिलं की जर का मला मनात इच्छा असेल ना तर माणूस काहीही करू शकतो. तर शमिका म्हणते चला तर मग इस बात पे सेलिब्रेशन बनता है आणि ते पण सगळ्यांसोबत. तर आई पण म्हणतात हा हा चालेल चालेल. पण प्रेक्षकांनो बाबा म्हणतात इथे ते नंतर पहिल्यांदा मी दोघं जण जाणार, मग आपण सगळेजण सेलिब्रेट करूया. तर शमिका म्हणते ओ हो हो, म्हणजे आज तुम्ही मावशीला डेटवर घेऊन जाणार आहे. आई म्हणतात ए चावट. तर बाबा म्हणतात येस, म्हणजे मी तुझ्या मावशीला म्हणजेच माझ्या सुंदर आणि सुगरण बायकोला तुझ्यापासून किडनॅप करून मी तिला डेटवर घेऊन जाणार आहे. तर शमिका इकडे येस म्हणते. तर आई विचारतात काय बोलताय तुम्ही एवढ्याशा मुलीसमोर? तर शमिका म्हणते चालतंय का मावशी, आणि तू ना आज काकांबरोबर जाच, मस्त मजा करा.
आज आत्ताच नको, पण शमू तू पण चल ना आमच्याबरोबर. तर बाबा म्हणतात नाही नाही, तू आणि मी. शमिका तुला चालणार आहे ना? तर लगेच शमिका म्हणते चालेल नाही काका, धावेल धावेल. आई म्हणतात अगं, तर बाबा म्हणतात ए शाबास, चला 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 चला. आणि मग प्रेक्षकांनो आईंचं लक्ष तेवढ्यात जातंय दुर्गादेवींकडे आणि मग आई धावत धावत त्या दोघांना सोडून तिकडे नारडा मॅडमपाशी येतात आणि हाक मारतात, ओ नारडा मॅडम. तर नारडा मॅडम विचारतात काय? आणि मग प्रेक्षकांनो बघा पुढे यांच्यातलं बोलणं कसं होतंय ते. अगदी म्हणजे लूक जो काही नारडा मॅडमनी दिलाय ना तो मला पटला नाहीये. तर आई पुढे म्हणतात नारडा मॅडम तुम्हाला असं मध्येच थांबवायला मला बरं वाटत नाहीये, पण मला ना तुमची अपॉइंटमेंट हवी आहे. काय आहे ना, तुम्हाला तुमच्या ऑफिसमध्ये अपॉइंटमेंट शिवाय आलेलं आवडत नाही ना, असंही मलाही तुमच्या ऑफिसमध्ये अपॉइंटमेंट शिवाय आलेलं नाही आवडणार, तर तरीही तुम्ही रस्त्यात तुम्ही मला आवडलं. एनिवेज अपॉइंटमेंट न घेता ऑफिसमध्ये येऊ नये हे जे काही तुम्ही म्हणालात, I like it, मला आवडलं ते. नाहीतरी तुमच्या घरातले सगळेजण विदाऊट अपॉइंटमेंट कधीही घुसतात ऑफिसमध्ये, असं लगेच टोमणा पण मारून घेतात बरं का दुर्गादेवी तेवढ्यात. आणि म्हणतात एक लक्षात ठेवायचं मिसेस शुभा किल्लेदार की देणेकऱ्यांनी नेहमी अपॉइंटमेंट घेऊनच यायचं असतं वगैरे असं बोलतायत बरं का. तर आई पण म्हणतात अगदी बरोबर आहे तुमचं, खरंच मॅडम. नाही काय आहे ना, त्यासाठीच मी तुमची अपॉइंटमेंट मागत होते. म्हणजे काय आहे ना, मग तुम्हाला 5 लाख रुपये आणून द्यायचे आहेत तुमचे, तर ते कधी किती वाजता आणून देऊ, म्हणजे कधी देताय तुम्ही मला अपॉइंटमेंट असं विचारताय बरं का आई मुद्दामून. आणि शमिका आणि इकडे बाबा कसे बघत असतात. तर आई म्हणतात अहो मॅडम पैसे द्यायला येते मी, एवढं रागवू नका तुम्ही, उद्या येऊ का 11 वाजता, चालेल का तुम्हाला पैसे द्यायला 5 लाख रुपये, असं लगेच आई विचारतात इकडे. आणि मग प्रेक्षकांनो दुर्गादेवींना काही न बोलताना तोंड वाकडं करतात. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. आणि आता सीमा आणि काय काय करते ते बघूयाच. तर प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये सीमा आत्याबाईंना इथे सांगते घरात तर मी भिंत घातलीच आहे, पण आता इथून पुढे प्रत्येकाला प्रत्येकाचे हक्क मिळवून दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तर प्रेक्षकांनो इकडे सीमा समीरला म्हणते आईनं जे बक्षीस मिळाले त्यात तुझा सुद्धा हिस्सा आहे, काय कुणाचं डोकं, त्यातले अर्धे पैसे तुला घे. तर बाबा आई सांगते बाबांना की तुम्ही ह्या बाजूला या. तर बाबा म्हणतात आधी ही भिंत फोड म्हणून. आता भिंत आई कशी फोडणार ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. काय युक्ती वापरतायत ते बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात म्हणजे अजिबात विसरायचं नाहीये. आणि हो, एपिसोड शेवटपर्यंत बघायचा आहे आणि छान छान कमेंट करायचं आहे. बघत राहा आई बाबा.